Geo Marathi, ते धडक ते धडक.
धमक न्यारी, कमाल भारी, मोठ्या मनाचा तो राजा अनिल भाऊंचा. हो, धमक न्यारी, कमाल भारी, मोठ्या मनाचा तो राजा, माणूस साधा, पक्का इरादा, चहूकड गाजा बाजा गाजा बाजा गाजा बाजा अनिल भाऊंचा.
टेंभू योजनेचे जनक स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांनी पाहिलेले स्वप्न साकारणाऱ्या टेंभू उपसा जलसिंचन योजनेच्या 6व्या टप्प्याचा भूमिपूजन सोहळा आणि शेतकरी मेळावा उद्या मंगळवार 1 ऑक्टोबर रोजी सकाळी ठीक 11 वाजता संपन्न होणार आहे. तरी या सोहळ्यासाठी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच लाडके उपमुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि माननीय श्री अजितदादा पवार साहेब उपस्थित राहणार आहेत. तरी या सोहळ्यासाठी आणि शेतकरी मेळाव्यासाठी आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही नम्र विनंती. स्थळ महात्मा गांधी विद्या मंदिर, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. सुवर्ण भिशी योजनेसाठी आजच संपर्क करा साई ज्वेलर्स, कटरे सराफ, पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या विट्यातील कार्यक्रमात बदल करण्यात आलाय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या महाराष्ट्र दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर कार्यक्रम पत्रिकेत बदल केल्याचे सांगण्यात येत आहे. 2 ऑक्टोबर रोजी होणारा कार्यक्रम आता उद्या मंगळवारी 1 ऑक्टोबर रोजी संपन्न होणार आहे. त्यानुसार विट्यातील महात्मा गांधी शाळेच्या मैदानात बाबर गटाकडून जंगी नियोजन करण्यात आलंय. तब्बल 20,000 लोकांची बैठक व्यवस्था या निमित्ताने करण्यात आली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बाबर गटाकडून शक्ती प्रदर्शनाची देखील जोरदार तयारी करण्यात आली आहे.
टेंभू योजनेच्या सहाव्या टप्प्याचे उद्घाटन आणि शेतकरी मेळाव्याच्या दृष्टीने विट्यात जय्यत तयारी करण्यात आली आहे. परंतु केंद्रीय गृहमंत्री अमितजी शहा यांच्या महाराष्ट्र दौऱ्यामुळे विट्यात होणाऱ्या मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमात बदल करण्यात आला आहे. स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांनी पाहिलेले स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण समजला जाणारा हा सोहळा 2 ऑक्टोबर ऐवजी एक दिवस आधी अर्थात उद्या मंगळवारी 1 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजता सुरू होणार आहे. त्यानुसार विट्यातील महात्मा गांधी शाळेच्या मैदानात बाबर गटाकडून जंगी नियोजन करण्यात आले आहे. तब्बल 20,000 लोकांची बैठक व्यवस्था या निमित्ताने करण्यात आली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बाबर गटाकडून शक्ती प्रदर्शनाची ही जोरदार तयारी करण्यात आल्याचे पाहायला मिळतंय. ग्राहकांनो, विटा शहरामध्ये घर खरेदी करण्याची किंवा गुंतवणूक करण्याची तुम्हाला सुवर्ण संधी. त्वरा करा, विट्यातील समृद्धी बिल्डर अँड डेव्हलपर घेऊन येत आहे 1 BHK flat केवळ 15.99 लाखाच्या ऑफर रेटमध्ये उपलब्ध. महारेरा रजिस्टर्ड प्रोजेक्ट, 80% लोन सुविधा, उत्कृष्ट दर्जाचे बांधकाम अशा वैशिष्ट्यपूर्ण सुविधा असणाऱ्या फ्लॅट खरेदीसाठी ग्रुप बुकिंगची देखील विशेष सवलत उपलब्ध. साईट पत्ता: रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स, इस्टिन हॉटेल शेजारी, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.